अंकलीतील शितोळे सरकार यांच्या मानाच्या अश्वाचा अंकली ते आळंदी प्रवासाला सुरुवात. अंकली तालुका चिकोडी येथील श्रीमंत शितोळे सरकार यांच्या माऊलींचा अश्व मोती व जरी पटक्याचा अश्व हिरा अशा या मानाच्या अश्वाचा अंकली ते आळंदी असा तीनशे किलोमीटर प्रवासाला मंगळवारी सुरुवात झाली. माऊलीचे अश्व प्रस्थानावेळी आळंदी देवस्थानचे विश्वस्त व दिंडी प्रमुख अंकलीचे श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार, महादजी राजे शितोळे सरकार यांच्यासह मान्यवर व भाविक उपस्थित होते. अंकलीकर शितोळे सरकार यांच्या राजवाड्यात सकाळी दहा वाजता अंबाबाई मंदिरात पूजन व आरती करण्यात आली. जरी पटक्याचे पूजन करण्यात आले. दोन्ही अश्वांचे श्रीमंत उर्जितसिंह शितोळे सरकार व महादजी राजे शितोळे सरकार यांच्या हस्ते पूजन करण्यात आलं. दिंडी व दोन्ही अश्व राजवाड्याबाहेर येताच भाविकांनी पाणी घालून ओवाळणी करून दर्शन घेतलं. गावातील पारंपरिक मार्गावरून मिरवणूक वेशीत आल्यानंतर अश्वांना निरोप देण्यात आला. अंकली येथील शितोळे घराण्याकडे एकशे नव्वद वर्षापासून माऊलींच्या अश्वाची परंपरा आहे. या परंपरेनुसार आषाढी वारीसाठी शितोळे घराण्याचे मानाचे अश्व प्रस्थान करतात. हैबतबाबा आरफळकर यांनी आषाढी वारीतील पालखी सोहळ्यास विशेष महत्त्व मिळवून दिलं. यावेळी माऊलींच्या अश्वाचा व माऊलींच्या तंबूचा मान शितोळे घराण्याकडे आला. पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा सध्या श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार व त्यांचे पुत्र महादजी राजे शितोळे सरकार हे निष्ठेने चालवत आहेत. शितोळे घराण्याकडे एकशे नव्वद वर्षापासून वारीतील अश्वाचा मान आहे. माऊलींच्या पादुका हातात घेऊन जाण्याचा मान किंवा नैवेद्याचा मान या प्रथा आणि परंपरा आजही निष्ठेने चालू आहेत. अश्व आळंदीहून निघाल्यानंतर विविध रिंगण सोहळे नियोजनबद्धरित्या पार पडणार आहेत, अशी माहिती श्रीमंत उर्जितसिंह राजे शितोळे सरकार यांनी दिली. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, इंगळी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.